काल मोदींची गॅरंटी नावाचा जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला. त्यामध्ये दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला भारत देश महासत्ता बनून कसा पुढे येईल, विकसित देश म्हणून कसा पुढे येईल, असे असंख्य मुद्दे त्यांच्या अंतर्गत मांडले गेले. आपल्या देशाला विकसित करण्यासाठी जे जे करावं लागेल त्याचे सगळे मुद्दे जाहीरनाम्यात, संकल्पपत्रात आलेले आहेत. संकल्पपत्रात दिलेला प्रत्येक शब्द पूर्ण के केलेले आहेत. आता मोदींनी दिलेली गॅरंटी ही अन्य कोणत्याही गॅरंटीपेक्षा भक्कम आहे. जिथे जिथे गॅरंटी म्हणून कर्नाटक राज्यात काँग्रेसचं सरकार आले त्यांना विचारा, त्यांनी विधानसभेच्या काळात दिलेली गॅरंटी, त्यातील एकही गॅरंटी पूर्ण करू शकलेले नाही आहे. एकीकडे गॅरंटी मागायची आणि दुसरीकडे निवडणूक पूर्ण झाल्यावर सांगायचे की आमच्याकडे पैसाच नाही गॅरंटी पूर्ण करायला. याला म्हणतात काँग्रेस. पण संकल्पपत्रात दिलेली प्रत्येक गॅरंटी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं केंद्र सरकार हे परत पुढच्या पाच वर्ष पुन्हा येते, ते राहिलेल्या सर्व गॅरंटी पूर्ण करणार. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत बनणारच.
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प करताना गरीब, युवक आणि अन्नदाता, शेतकरी आणि महिला या चार शक्तीच्या बळकटीसाठी निर्धार केलाय भाजपने आणि या संदर्भात एकूण चोवीस मोदी गॅरंटी दिलेल्या आहेत. काय सांगाल या संदर्भात?
बघा, अतिशय चांगला प्रश्न विचारला. काल आमच्या मोदीजीची गॅरंटी नावाचा एक जाहीरनामा प्रकाशित करण्यात आला आणि त्याच्यामध्ये दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला भारत देश हा महासत्ता म्हणून कसा पुढे येईल, विकसित देश म्हणून कसा पुढे येईल, ह्याचे असंख्य मुद्दे त्याच्या अंतर्गत मांडले गेले. म्हणजे आपल्या देशाचा सर्वांगीण विकास, आपल्या देशाला विकसित करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील, जे ज्या मुद्द्यांना हात लावायला लागेल, त्या सगळे मुद्दे आमच्या जाहीरनाम्यामध्ये, संकल्पपत्रामध्ये आलेले आहेत. आता भारतीय जनता पक्षाच्या संकल्पपत्रे पत्रामध्ये आणि काँग्रेस आणि अन्य संकल्पपत्रामध्ये काय सर्वात मोठा फरक म्हणजे आतापर्यंत आमच्या संकल्पपत्रामध्ये दिलेला प्रत्येक शब्द, तीनशे सत्तर असो, राम मंदिर असो, ट्रिपल तलाक असो, असंख्य तुम्हाला शंभर उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो जे आमच्या संकल्पपत्रामध्ये आलेली आहेत आणि तसा शब्द आमच्या मोदी साहेबांच्या दहा वर्षामध्ये पूर्ण झालेला आहे. आता पण मोदीजींनी दिलेली त्या संकल्पपत्रेमध्ये गॅरंटी ही अन्य कोणाच्याही गॅरंटीपेक्षा भक्कम कशाला आहे, कारण अगोदरच्या दिलेल्या सगळ्या गॅरंट्या पूर्ण केलेल्या आहेत. पण जिथे जिथे गॅरंटी म्हणून काँग्रेसचं सरकार आलं, उदाहरण तुमच्या बाजूच्याच कर्नाटक राज्याकडे विचारा, त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळात दिलेली गॅरंटी त्याच्यामुळे एक पण गॅरंटी ते पूर्ण करू शकले नाही.
निवडणुकीच्या अगोदर गॅरंटी मागायची, गॅरंटी द्यायची, निवडणूक नंतर सांगायचं आमच्याकडे आता पैसाच नाही गॅरंटी पूर्ण करायचा, ह्याला म्हणतात काँग्रेस. पण संकल्पपत्रामध्ये दिलेली प्रत्येक गॅरंटी हे मोदीजींच्या नेतृत्वाखाली असलेलं केंद्र सरकार जे परत एकदा पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याकडे येत आहे ते सगळे दिलेली गॅरंटी पूर्ण करतील. महिला, विद्यार्थी, कामगार, पूर्ण सगळी पूर्ण पद्धतीने सामाजिक व्यवस्था सगळ्या जाती धर्माला एकत्र घेऊन विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत बनणारच, ही मोदीजींची गॅरंटी नजरेसमोर ठेवून आम्ही ते संकल्पपत्र लोकांसमोर आणलेलं आहे.